या shahapur तालुक्यातील आणि हे nadgaon गाव, या nadgaon गावचे हे जागरे परिवार आणि जागरे परिवाराचे दादा कैलासवासी hareshwar_pandharinath_jagare दादांना मंगळवार दिनांक 4 ऑक्टोबर 4 नोव्हेंबर 2025 रोजी देवाज्ञा झाली. 4/11/2025 रोजी देवाज्ञा झाली. आणि आज दादांना जाऊन जवळजवळ 11 दिवस झाले ना. काल दशक्रिया झाली. 11व्यांच्या निमित्त आपण या ठिकाणी ही प्रवचन सेवा आयोजित केलेली आहे. खर तर हे जागरे परिवार म्हटल्यानंतर आध्यात्मिक क्षेत्रामध्ये एक नामांकित असलेलं परिवार, ज्यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी आपण ही प्रवचन सेवा आयोजित केलेली आहे. कैलासवासी hareshwar_pandharinath_jagare दादांच्या आजोबांपासून जर आपण विचार केला, किसन बाबा जागरे ना, एक नामांकित व्यक्तिमत्व होतं आध्यात्मिक क्षेत्रामध्ये कार्य करणारं. हरिपाठ असेल, काकडा असेल, आध्यात्मिक क्षेत्रामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी कार्य केलं आणि अखंड वारीमध्ये सहभागी असायचे, पायी वारी करायचे आणि त्यांचाच वारसा ह्या जागरे परिवाराला लागला, प्राप्त झाला आणि तोच वारसा तेवढ्याच सामर्थ्याने, तेवढ्याच बळाने आज आपले बाबा शेवट पंढरीनाथ बाबा या ठिकाणी आपल्याला ते आध्यात्मिक कार्य करताना पाहायला मिळतात. आणि खऱ्या अर्थानं या जागरे परिवारात जे काही कार्य आपल्याला पाहायला मिळते, आध्यात्मिक क्षेत्रातलं कार्य, हे किसन बाबा असतील आदी करून या जागरे परिवारामध्ये जे जे वरिष्ठ व्यक्ती होऊन गेल्या, ज्यांनी आध्यात्मिक क्षेत्रामध्ये कार्य केलं, त्यांनी आपल्याला दिलेली ही सगळ्यात मोठी देणगी आहे किंवा सगळ्यात मोठी श्रीमंती आहे, विचारांची श्रीमंती आहे, बरं का. ज्यांच्या स्मरणार्थ अर्थात ज्यांच्या 11व्यांच्या निमित्ताने या ठिकाणी आपण ही प्रवचन सेवा आयोजित केलेली आहे, कैलासवासी hareshwar_pandharinath_jagare. एकूण 5 जण भावंड ही आमच्या रत्नाताई असतील, हेमलताताई असतील, मीराताई असतील आणि दुर्गाताई असतील. या 4 बहिणींना हा एक भाऊ हरेश्वर दादा, त्याचप्रमाणे त्यांचे चुलत भाऊ असतील, बहिणी असतील, काका असतील.
बाबा असतील पंढरीनाथ बाबा, आईसाहेब असतील शोभा आई, दादांची धर्मपत्नी असेल आशाताई आणि त्यांची मुलं. खरं तर अवघ्या वयाच्या 51व्या वर्षी दादांनी तुमचा आमचा निरोप घेतला. वयाच्या अवघ्या 51व्या वर्षी, एक वर्षापासून जवळजवळ त्यांना काही आजार जडले गेले, त्याच्यातूनही बरं व्हावं म्हणून परिवाराने प्रयत्न केले, बहिणींनी प्रयत्न केले, नातेवाईकांनी प्रयत्न केले, मित्रांनी प्रयत्न केले आणि आईवडिलांचे प्रयत्न तर ते अवर्णनीय असतात, नाही का, त्याचं वर्णनही आपण करू शकत नाही. ज्या वेळेला एखादा मुलगा आजारी होतो ना, त्यावेळेला आई वडील आपला आजार विसरून जात असतात स्वतःचा, बरं का. आणि मग देवाकडे स्वतःसाठी प्रार्थना करत नसतात, तर ते मुलासाठी प्रार्थना करत असतात. देवा काही झालं तरी चालेल, पण माझा मुलगा आणि त्याला बरं वाटलं पाहिजे. आणि प्रत्येक आईवडिलांच्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं दुःख जर कुठलं असेल तर त्या आईवडिलांच्या समोर आईवडिलांच्या आधी मुलाने जावं, यासारखं दुःख त्यांच्या आयुष्यातलं दुसरं कुठलंच नाही. बरं, तसं जर पाहायला गेलं तर आई वडील मुलांना घडवण्यामध्ये, मार्गदर्शन करण्यामध्ये, त्यांना सांभाळण्यामध्ये कधीही कमी पडत नाहीत. कोणाचेच आई वडील नाहीत कमी पडत, श्रीमंताचेही आणि गरीबाचेही. माणूस परिस्थितीने गरीब जरी असला तरी गरीबाला सुद्धा वाटतं की माझ्या मुलांनी चांगल्या प्रकारे राहावं, चांगल्या प्रकारे जगावं, चांगल्या प्रकारे वागावं आणि त्यासाठी ते तन मन धनाने सगळं काही कार्य करत असतात. आई वडिलांची जी धावपळ असते ना, जी मेहनत असते ना, आई वडील जे काही धावपळ करतात ना, त्याच्या मागे फक्त एकच उद्देश असतो. आई वडिलांच्या धावपळीच्या मागे एकच उद्देश असतो, माझ्या मुलांनी आनंदात राहावं, माझ्या मुलांनी आनंदात जगावं. आणि म्हणून कुठल्याही आई वडिलांचा पण विचार केला तर आई वडील हे मुलांना मार्गदर्शन करण्यामध्ये, घडवण्यामध्ये, वाढवण्यामध्ये, सांभाळण्यामध्ये, त्यांचं संगोपन करण्यामध्ये कधीही कमी पडत नाहीत, कधीही कमी पडत नाहीत. आणि म्हणून दादांचे आजोबा अर्थात आपले किसन बाबा असतील, किसन बाबांनी परमार्थ केला, आध्यात्मिक क्षेत्रामध्ये कार्य केलं आणि त्यांचं नाव होतं संपूर्ण शहापूर तालुक्यातच नव्हे तर अवघ्या ठाणे जिल्ह्यामध्ये जागरे बाबा म्हणून त्यांना ओळखलं जायचं, जागरे बाबा म्हणून त्यांच्याकडे बघितलं जायचं. मग हरिपाठ असेल, काकडा असेल, कीर्तन असेल, प्रवचन असेल, आध्यात्मिक क्षेत्रामध्ये जे जे काही कार्य असेल, अनेक कलावंत त्यांनी घडवण्याचं काम केलं, चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करण्याचं काम केलं. आणि त्याच पद्धतीने या ठिकाणी आपल्याला पांडुरंग बाबा, पंढरीनाथ बाबा या ठिकाणी आपल्याला कार्य करताना पाहायला मिळतात आणि त्यांचे संस्कार त्यांच्या मुलांवर.
आज दादांच्या 11व्यांच्या निमित्तानं या ठिकाणी कार्य आपण हे प्रवचन आयोजित केलेलं आहे. खरं तर सांगावंसं वाटतंय की ह्या आई वडिलांनी मुलांवर चांगल्या प्रकारे संस्कार केले, कारण त्यांच्या मुली हरिभक्त परायण आहेत, ते दोघं हरिभक्त परायण आहेत बरं का. ह्या जागरे परिवारामध्ये अनेक आध्यात्मिक क्षेत्रामध्ये कार्य करणारे कलावंत आहेत. हे घडवण्याचं काम, त्यांना मार्गदर्शन करण्याचं काम बाबांनी केलेलं आहे, आई साहेबांनी केलेलं आहे. आणि विशेष म्हणजे उच्च शिक्षित परिवार आहे, हा उच्च शिक्षित परिवार आहे. म्हणजे ज्या वेळेला खरं तर शिक्षणाचा अभाव होता किंवा अतिशय कमी प्रमाणात मुलं शिकायची, त्यावेळेला ह्या मुलींना मुलांना बाबांनी अतिशय उच्च शिक्षण दिलं. आणि प्रत्येक बापाला असं वाटत असते, प्रत्येक आई वडिलांना असं वाटत असते की भले आपण जसे आहोत तसे, पण आपल्या मुलांनी चांगल्या प्रकारे त्यांच्या आयुष्यामध्ये प्रगती करावी, चांगलं मोठं व्हावं, प्रगती करावी, असं प्रत्येक आई वडिलांना वाटत असतंय. आणि त्यामध्ये आज जर आपण पाहायला गेलं तर आई वडील कुठे कमी पडलेले नाहीत, आई वडील कुठे कमी पडलेले नाहीत. ज्यांच्या 11व्यांच्या निमित्तानं या ठिकाणी आपण ही प्रवचन सेवा आयोजित केलेली आहे. अगदी 7वी पासून आळंदीला टाकले होते ना दादाला, नाही, 7वी पासून आळंदी क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे मृदुंग वादक झाले होते, कीर्तनकार, प्रवचनकार, अतिशय चांगल्या प्रकारे आध्यात्मिक विचारामध्ये असलेले दादा बरं का. आई वडिलांची जबाबदारी होती तोपर्यंत. आजोबांचा वारसा जर वडील चालवतायत तर वडिलांचा वारसा त्यांनी चालवला पाहिजे. आजोबांनी जर परमार्थ केला, आध्यात्मिक क्षेत्रामध्ये जर त्यांचं नाव होतं, आध्यात्मिक क्षेत्रामध्ये जर त्यांनी त्या पद्धतीने कार्य केलं बरं का, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी जवळजवळ 10-12 दिवस या ठिकाणी कीर्तन आयोजित केली. सगळे कीर्तनकार रात्रीच्या कीर्तनाच्या वेळेला सातकरी म्हणून उभे राहिले. हे त्यांनी कमवलेली ती श्रीमंती असेल विचारांची. आध्यात्मिक क्षेत्रामध्ये त्यांनी त्या पद्धतीने कार्य केलं म्हणून त्यांच्या मरणोत्तरही त्या ठिकाणी हरिजागर झाला. आज बाबांचं ही कार्य अशा प्रकारे आहे आपल्या पंढरीनाथ बाबांचं की गावात कुठेही काकड असू द्या, हरिपाठ असू द्या, आध्यात्मिक क्षेत्रामध्ये कुठल्याही प्रकारचा हरिनाम सोहळा असू द्या, त्या ठिकाणी बाबांची उपस्थिती नुसती नसते, तर आवर्जून त्या ठिकाणी जाऊन जी सेवा आपल्या वाट्याला येईल ते सेवा नम्रपणे करत असतात.
आणि प्रत्येक आध्यात्मिक क्षेत्रामध्ये कार्य करणाऱ्या माणसाला प्रामाणिकपणे वाटत असतंय की ज्या पद्धतीने बघा, एखाद्या मोठा व्यवसाय असेल, एखादा धंदा असेल, तर त्या व्यवसायाच्या मालकाला असं वाटतंय की हा व्यवसाय आपला, हा धंदा आपल्या मुलाने सांभाळावा, नवे नवे तर त्याच्यामध्ये अजून वाढवावं. शेतीवाडी जर असेल तर त्या बापाला असं वाटतं की मी जशी राबले, जशी सांभाळली, तशी माझ्या मुलांनी सांभाळली पाहिजे, नवे नवे त्याच्यामध्ये वाढवली पाहिजे. तसं प्रामाणिकपणे आध्यात्मिक क्षेत्रामध्ये कार्य करणाऱ्या प्रत्येक माणसाला असं वाटतंय की आध्यात्मिक क्षेत्रामध्ये माझ्या वडिलांनी जे कार्य केलेलं आहे किसन बाबांनी, आज पंढरीनाथ बाबा जे कार्य करतात ते त्यांच्या मुलांनी करावं. का वाटू नये त्यांना? का वाटू नये? प्रामाणिकपणे त्यांनाही वाटलं आणि त्यांनी त्याप्रमाणे संस्कार केले, त्याप्रमाणे त्यांच्यावर बाबा दादांच्यावर अतिशय चांगल्या प्रकारे संस्कार केले, मार्गदर्शन केलं. आणि प्रत्येकाच्या जीवनामध्ये जर आपण स्वतःचा विचार केला तर जोपर्यंत आपण आई वडिलांच्या अधीन आहोत, जोपर्यंत आपण आई वडिलांच्या सान्निध्यात आहोत, तोपर्यंत आई वडील कधीही मार्गदर्शनात कमी पडत नाहीत, शिकवण्यामध्ये कधीही कमी पडत नाहीत, आपल्या संगोपनामध्ये कधीही कमी पडत नाहीत. भले बाप बापाला फाटलेली चप्पल घालील, झिजलेली चप्पल घालील, टाके घातलेली चप्पल बाप वापरेल, पण मुलाला बुट चप्पल चांगली नवीन आणून देईल. का? त्याला शाळेत जावं लागतंय, चार पोरांच्यात फिरावं लागतंय, चार पोरांच्यात हिंडावं लागतंय. मुलीला जे पाहिजे ते पाहिजे, त्या वेळेला तो बाप आणून देत असतो. प्रत्येकाचे आई वडील त्यांचं संगोपन करत असताना, त्यांना सांभाळत असताना अशा प्रकारे अगदी हाडाची काढ करून, रक्ताचं पाणी करून तर हाताच्या फोडाप्रमाणे जपत असतात, वाढवत असतात. कधीतरी तुम्ही निरीक्षण केलंय कसं, एखादं बाळ खेळता खेळता जर पडलं ना, त्याच्या लागून त्याला वेदना कमी होतात, पण ज्या वेळेला ते पडताना त्याची आई पाहते ना, तिला जास्त वेदना होत असतात. ते पडताना जेव्हा त्याचे वडील पाहत असतात ना, तेव्हा त्यांना जास्त वेदना होत असतात, त्यांना जास्त दुःख होत असत. पडलंय ते लागलंय त्याला, पण वेदना आईला आहे, वडिलांना आहे. आयुष्यामध्ये जेव्हा जेव्हा आम्ही धके चपेटे सोसतोय ना, तेव्हा तेव्हा प्रत्येक वेळेला बरं का, जेवढं दुःख आम्हाला होत नाही ना, तेवढं तेवढं दुःख आई वडिलांना होत असतंय. फक्त एवढंच का ते दाखवत नाहीत, आई वडील दाखवत नाहीत बरं का. आम्ही त्यांच्याकडे तक्रार करत असतो, मुलं आई वडिलांकडे तक्रार करत असतात, मागणी करत असतात. आई वडील कोणाकडे तक्रार करणार? आई वडील तक्रार करणार कोणाकडे? जे दुःख मुलाला झालेलं असते ते दुःख आई वडिलांनाही असते. जे प्रसंग मुलांवर येतात ते प्रसंग आई वडिलांवर पण येतात. ज्या गरजा आशा अपेक्षा मुलांच्या आहेत त्या गरजा आशा अपेक्षा आई वडिलांच्या पण असतात. त्या पूर्ण व्हाव्यात म्हणून हट्ट आम्ही आई वडिलांकडे करतोय, मागणी आम्ही आई वडिलांकडे करतोय.
जर आमच्या काही हौस मौज जर पूर्ण झाली नाही तर तक्रारही आमच्या आई वडिलांकडेच असते. आई वडील कोणाकडे तक्रार करतात? तक्रार हा त्यांच्याकडे विषयच नसतो. जे आहे त्यात समाधान मानायचं आणि त्याच्यातून आपल्या मुलांचं संगोपन करायचं, असं कार्य त्या आई वडिलांचं असतंय. मन आणि बुद्धी आमच्या आयुष्याचं जीवनाचा प्रवास करत असताना बघा, मनावर आणि बुद्धीवर विशेष अवलंबून आहे बरं का. जोपर्यंत मनाला आध्यात्मिक विचारांची आवड आहे ना तोपर्यंत त्याच्याकडे ते कार्य पाहायला मिळते, त्याच्याकडे त्या पद्धतीचे विचार पाहायला मिळतात. मनाला जशी संगत असेल ना त्याप्रमाणे ते घडलं जातंय, वाढलं जातंय, त्याच्याकडे विचार त्या पद्धतीने आपल्याला पाहायला मिळतात बरं का. आम्हाला काय करायचंय? भगवंत म्हणतात ते मन मयेव मन अदस्व मय बुद्धी निवेशय निवेशिष्यसी मयव अत रोद्वन संशय. ते मन आम्हाला भगवंताच्या चरणी अर्पण करायचं आहे. मन हा मोगरा अर्पुणी ईश्वरा पुनरपी संसारा येणे नाही. मन हे तुलसी अर्पुणी ऋषिकेशी पुनरुपी संस्कृती येणे नाही. ते आम्हाला देवाच्या चरणी अर्पण करता आलं पाहिजे. आम्ही जे देवाला फूल वाहतोय ना त्या फुलापेक्षा देवाला फूल वाहता वाहता जर आम्ही मन अर्पण केलं तर ते जास्त देवाला आवडत आहे. आम्ही ज्या वेळेला देवाला फळं अर्पण करतोय ना, ती फळं अर्पण करता करता जेव्हा आम्ही फळं अर्पण करता करता मन अर्पण करतोय ना देवाच्या चरणी, ते अधिक देवाला आवडत असतंय. कारण आमचं आयुष्य जे आहे ना ते मनावर अवलंबून आहे. आता साधं उदाहरण आहे बघा, प्रत्येक माणसाची जी धावपळ आहे ना ती सुखासाठी, समाधानासाठी. प्रत्येक माणसाची, म्हणजे संसारिक मनुष्यही धावपळ करतो समाधानासाठी, सुखासाठी, प्रापंचिक मनुष्यही धावपळ करतो समाधानासाठी, सुखासाठी, आणि आम्ही आध्यात्मिक क्षेत्रातली माणसं सुद्धा धावपळ करतोय समाधानासाठी, सुखासाठी. बरं का, बरीचशी माणसं त्यासाठीच धावपळ करत असतात. पण समाधान झालं, सुख झालं, हे आमच्या मनावर अवलंबून आहे, मनावर अवलंबून आहे.
उत्तम गती प्राप्त व्हावी, मुक्ती मिळावी, मोक्ष मिळावा, मोकळं व्हावं म्हणून आम्ही प्रयत्न करतोय, आम्ही धावपळ करतोय. पण आम्ही बद्ध अवस्थेत असावं की आम्ही मोकळं व्हावं हे आमच्या मनावर अवलंबून आहे, मनावर अवलंबून आहे आमच्या. ते मन असं आहे, मन वढाय वढाय उभ्या पिकातील, बरं का, गती अधोगती, बद्ध का मुक्त अवस्था, ही कर्म ज्याप्रमाणे आमच्याकडून घडतात ना त्यावर सगळं काही अवलंबून आहे. कर्म इंद्रिय अधीन आहेत. पाहताना डोळे दिसतायत, ऐकताना कान दिसतंय, बोलताना तोंड दिसतंय, चालताना पाय दिसतायत, जे काही कार्य असेल ते कार्य करताना हात दिसतायत. कर्म ही इंद्रिय अधीन आहेत, इंद्रिय मना अधीन आहेत. म्हणून तुकोबा म्हणतायत मन इंद्रियांचा राजा, मन इंद्रियांचा राजा. ते मन जे आहे ना ते कुठे ठेवायचं आणि कसं ठेवायचं हे आमच्यावर अवलंबून आहे. त्याला जसा संग मिळेल ना त्या पद्धतीने त्याचे विचार निर्माण होत असतात, त्या पद्धतीने त्याचं जगणं वागणं निर्माण होत असतं. सज्जनाच्या जोडीला जर आम्ही बसलो, संतांच्या जोडीला जर आम्ही बसलो तर चांगले विचार आम्हाला प्राप्त होत असतात. पण वाईटाच्या संगतीला जर बसलो तर, नको त्याच्या संगतीला बसलो तर त्या पद्धतीचे विचार आमच्या अंतःकरणामध्ये निर्माण होत असतात. लोखंडाने गंजलेल्या लोखंडाची संगत करायची का परिसाची संगत करायची हे कोणावर अवलंबून आहे? लोखंडाने गंजलेल्या लोखंडाच्या जोडीला बसावं का परिसाच्या जोडीला बसावं हे त्या लोखंडाने ठरवायचं आहे. गंजलेल्यामध्ये एवढं सामर्थ्य आहे ना, ते चांगल्याला गंजवतंय, नवीनाला गंजवतंय. पण परिसामध्ये एवढं सामर्थ्य की तुमचा चेहरा मोहरा बदलतोय तो, जसं असेल तसं, पण परिसाचा संपर्क झाला ना की सुवर्णामध्ये रूपांतर होतंय त्याचं, सोनं होऊन जातंय त्याचं. आज वयाच्या अवघ्या 51व्या वर्षी दादाने तुमचा आमचा निरोप घेतला, अवघ्या 51व्या वर्षी. आज बाबा या ठिकाणी आहेत, पंढरीनाथ बाबा 70च्या पुढे असाल ना बाबा? 80, कारण ताई मोठ्या आहेत ना, दादांपेक्षा ताई मोठ्या आहेत ना. मी दादांच्या याच्यावरून सांगितलं, पण ताई मोठ्या आहेत नाही का? म्हणजे 80 वर्षाचे बाबा आज आपल्या समोर बसलेले आहेत. आईंचं वय कमीत कमी 75 असेल, 74-75 असेल बरं का, 76.
ह्या दोन्ही आई वडिलांच्या समोर त्यांचा मुलगा जातोय. अंतःकरणामध्ये जे दुःख असतंय ना ते वर्णनही करू शकत नाही आणि दाखवू पण शकत नाही, दाखवू पण शकत नाही. सुखात किंवा दुःखात ज्या वेळेला बहिणींच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणारा जो भाऊ आहे ना, तो भाऊ ज्या वेळेला जातोय ना त्यावेळेला होणारं दुःख अवर्णनीय असतंय, ते वर्णनही करू शकत नाही. पितृक्षेत्र काय आहे, वडिलांची माया काय असते, वडिलांचं मार्गदर्शन काय आहे, अजून त्या मुलांना धड माहितीही नाही. लहान लहान मुलं आहेत. आज खऱ्या अर्थानं त्यांना बापाच्या मार्गदर्शनाची गरज होती, त्यांच्या आधाराची गरज होती, पण ती जबाबदारी आजोबांवर यावं यासारखं दुःख अजून दुसरं कुठलं असेल, कुठलं दुःख असेल अजून. बरं, सर्वस्वी जर बाबा दादांच्या आयुष्याचा जर आम्ही विचार केला तर कशातच काही कमी नाही ना. घरातलं वातावरण आध्यात्मिक आहे, कधीही काकडा बाबांचा चुकत नसेल, हरिपाठ चुकत नसेल. आई आध्यात्मिक विचाराची आहे, बहिणी आध्यात्मिक विचाराच्या आहेत, बाई आध्यात्मिक विचाराची आहे, परिवार आध्यात्मिक विचाराचा आहे, आध्यात्मिक वारसा लाभलेला आजोबा पंजोबांपासून. संगत जर माणसाची चुकली ना, कुठं बसावं, कुठं उठावं, कोणाच्या जोडीला आम्ही थांबावं, हे जर आम्हाला आमच्या आयुष्यात जर समजलं नाही ना, तर आयुष्य घडवायचं कामही संगत करते आणि आयुष्य बिघडवायचं कामही संगतच करत असते, संगतच करत असते. बरं का? एका राजहंसाला वाटलं, राजहंस असं फिरत होता, त्याने ते फिरता फिरता बरेच असे थवे बघितले. बरं का? बगळ्यांचा थवा बघितला, अनेक बगळे एकत्र आलेले. कावळ्यांचा थवा बघितला, अनेक कावळे एकत्र आलेले. चिमण्यांचा थवा बघितला, अनेक आणि वेगवेगळ्या पक्ष्यांचे असे थवेच्या थवे बघितले त्याने. त्यावेळेला त्या राजहंसाला वाटलं की आपणही अशा थव्यामध्ये असावं, पण नंतर विचार केला, नाही थवा, पण कमीत कमी एखादा तरी मित्र असावा ना, जोडीदार कोणतरी असावा ना आपला.
आणि म्हणून फिरता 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 नेमका त्याला डोमकावला भेटला. आणि डोमकावळा भेटल्यानंतर त्याने विचार केला की ठीक आहे, चल आता कोणतरी पाहिजे, भले डोमकावळा तर डोमकावळा, पण आहे हे महत्वाचं आहे. आता राजहंस आपल्याला माहिती आहे ना, राजहंस म्हटल्यानंतर क्षीर आणि नीर वेगळं करण्याचं सामर्थ्य ज्याच्यामध्ये आहे ना त्याला राजहंस म्हणतात, बरं का. दूध आणि पाणी वेगळं करण्याचं सामर्थ्य ज्याच्यात आहे, दूध पाणी एकत्र असताना फक्त दूधच जो पितोय, अर्थात आध्यात्मिक भाषेत सांगायचं म्हटल्यानंतर आसार बाजूला करून जो फक्त सारच शोधतोय ना त्याला राजहंस म्हणतात, त्याला राजहंस म्हणतात, बरं का. वाईट मार्गाला लावणारे, वाईट विचारामध्ये उभे करणारे, काहीतरी नको ते डोक्यामध्ये निर्माण करणारे 100 मित्र जवळ करण्यापेक्षा दोनच मित्र जवळ ठेवा, जे माऊली ज्ञानोबानी जगद्गुरु तुकोबा सांगते. मोजकेच असावेत ना, मोजकेच असावेत. राजहंसाला वाटलं चला ठीक आहे, आता कोणच भेटत नाही तर मग आता डोमकावला तर डोमकावला. लागले फिरायला दोघे पण मस्त की बरोबरच फिरायला लागले. एक दिवस झाला, दोन दिवस झालं, एकत्र असे फिरायचे मस्त की. एक दिवशी नेमकं झालं काय माहितीये का, हिरव्यागार पानांनी, दाट पानांनी जे भरलेलं झाड आहे ना त्या झाडावर जाऊन बसले दोघे पण, एका फांदीवर जाऊन बसले. आणि एक पारधी शिकार करण्यासाठी फिरून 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 त्या झाडाखाली येऊन झोपलेला निवांत. ज्या फांदीवर ते बसलेले ना त्या फांदीवरूनच एक पानांच्यातून एक सूर्याचं किरण त्या पारध्याच्या तोंडावर पडलं होतं. ऊन पडला होता, सूर्याचं किरण पडलं होतं. राजहंसाने विचार केला, असा तरी बसलोय ना, पंख पसरून जर बसलो तर कमीत कमी तो सूर्याचा किरण थांबला जाईल, त्याच्या डोक्यावर जो पारध्याच्या जो तोंडावर पडलाय ना तो कमीत कमी थांबला जाईल, त्याला निवांत झोप लागेल, त्याला निवांत झोप लागेल. म्हणून असं बसल्या बसल्या राजहंसाने काय केलं माहितीये का, आपले पंख असे पसरले आणि पसरल्यानंतर नेमका त्या पारध्याच्या तोंडावर जे सूर्य किरण पडला होता ना तो थांबला गेला, त्याला आडवायाचे पंखे आले, तो निवांत झोपलेला आहे तो पारधी.
पण इकडे राजहंसाचं हे असं बसलेलं बघितल्याबरोबर तिकडे डोम कावल्याला वाटलं की आपला मित्र जर असा बसलाय तर आपण पण तसाच बसावा, बरं का. आणि डोम कावला तेव्हाच पंख पसरतोय जेव्हा त्याला विष्ठा टाकायची असते, बरं का. नेहमीप्रमाणे त्याने पंख पसरल्याबरोबर त्याची विष्ठा खाली पडली नेमका त्या पारध्याच्या अंगावर. आणि तेवढं झाल्याबरोबर तो डोमकावला उठून पळाला, पळून गेला तो. काय झालं ते राजहंसाला माहिती नाही. पण ज्या वेळेला त्या डोमकावल्याची विष्ठा खाली त्या पारध्याच्या अंगावर पडली ना, त्यावेळेला तो पारधी जागा झाला. आणि जागा झाल्यानंतर पाहतो ते काय?